राष्ट्रसंत आचार्य सम्राट श्री आनंद ऋषीजी महाराजांचे सुशिष्य अर्हम विद्या प्रणेता उपाध्याय श्री प्रवीण ऋषीजी महाराजांचे क्रांतिकारी अभियान अर्हम पुरुषाकार ध्यान साधना या साधनेचे 72 तासांचेच म्हणजेच 3 दिवसांचे शिबिर. या साधनेचे 72 तासांचे म्हणजेच 3 दिवसीय शिबिर चिचोंडी शिराळ येथे नवनिर्मित होत असलेल्या गुरु आनंद तीर्थच्या प्रांगणात निसर्गरम्य परिसरात होत आहे. आजच्या धकाधकीच्या यांत्रिक जीवनशैली झालेल्या युगात व्यक्ती मनाने थकत चालला आहे. वाढलेले मानसिक ताण, नात्यांमधील संपत चाललेले प्रेम मानसिक व्याधींना आमंत्रण देत आहे. आणि विज्ञान हेच सांगते की मानसिक असंतुलनामुळे शारीरिक व्याधी निर्माण होतात. बाह्य जगाला, घटनेला आपण बदलू शकत नाही, मात्र आजच्या जगात जगण्यासाठी आपल्या मनाला समर्थ बनवून शारीरिक स्वास्थ्य प्राप्त करू शकतो आणि हाच या शिबिराचा उद्देश आहे. आतापर्यंत हजारो लाखो लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे आणि सर्दीपासून कॅन्सर, डायबिटीज, किडनी विकारांमध्ये याचा उपयोग झाला आहे. तेव्हा सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. नवा मराठा पेपरमध्ये या शिबिराची जाहिरात आहे. त्यातील QR code scan करूनही नाव नोंदणी करता येते. अधिक माहितीसाठी संपर्क 9921629550 आणि 7588358979.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.